हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना गुड मॉर्निंग. सगळ्या भावा बहिणींना गुड मॉर्निंग.
साखर कुठं ठेवलं का होय?
साखर ही इकडे ठेवली असेल. ते काय होतं, जिथं पाहिजे तिथं नाही, जिथं नको तिथं हाय. तर काल बऱ्याच बहिणींना बाया दाजीचा लय पुळका आलाय, मी दाजीला काय खायला आणत नाही, खायला आणत नाही म्हणल्यावर.
खायला जायला
दाजी करतय तुमचं चहा. आता आम्हाला आहे ना फिरायला जायचंय, बायकोला घेऊन फिरायला निघाल्यात आहे दाजी.
चला म्हणलं, काय काल काल फिरलो तर काय भागलं नाही, मग आज म्हणलं निदान.
चांगली दमवून सोडायची असं ठरवलंय दाजी, हिंडवून हिंडवून.
मग काय.
चला भावा बहिणीनो, आज चालली तयारी जरा बाहेर जाण्याची. साडी फिडी निसली आता मी. हो का, आहे का? नवरा तर काही कधी तारीफ करणार नाही ही मला माहिती झालेलं आहे, त्याच्यामुळे मी काही नवऱ्याला बोलणार नाही. आणि गुलाबजामुन आणलेलं कुठं आहे? लय बहिणी म्हणत होत्या गुलाबजामुन आणलं, हे आणलं, ते आणलं. मी अजून खाल्लं नाही. आणि त्या दिवशी टांगडे आणल्या, कवाच्या काळ्या आणाय सांगितल्या होत्या. आणि हो, तुमचं दाजी देतात माझ्यापाशी पगार भावा बहिणीनं, पण काल जी पगार झाला ती तुमचा तुम्ही दिला का हो माझ्यापाशी?
हा?
कालचा जी पगार झाला होता ती तुम्ही दिला का माझ्यापाशी?
काल गेलं सगळं बाजार हाटी आमचं त्यांचं सगळं आणलं.
हो का?
काल संध्याकाळी बघितलं नाही का?
हो का, खायला आणल्या दाजीने. मी आता खाते भावा बहिणीनं. मी काय खाल्लंच नव्हतं, मी बघितलं बी नाही अजून. मी पांढऱ्या गोळ्या बी आणायला लावल्या होत्या तुमच्या दाजीला, तसल्या विक्स वाणी असतात बघा, काय म्हणतात त्याला, फेबर मीठच्या गोळ्या, फेबर मीठच्या गोळ्या का काय म्हणतात.
काय होतं खाल्ल्यावर?
असे तोंडात हवा हवा लागल्यावानी होतं. हो का, स्वीट मधलं खायला काय मी बघितलंच नव्हतं. आता खाती तुमच्या दाजींनी आणलेलं खायला. एखादाच गुलाबाचं फुल लावू काय? गुलाब कोणचं लावू गड्या? एखादं लावते की. लाव ग शिवण्या माझ्या डोक्याला फुल. ये इकडं मागे. अयो, अरे देवा, अरे अरे अरे.
ही अबोली कलर आहे.
हा. शिवण्या शाळेत निघाली, अपूर्वा बी निघाली.
गेली ती.
गेली होय.
तुला काय बसतंय का नाही?
किटकिटी चाप आहे का तुझ्याकडे?
बारकवर.
हा, किटकिटी. हो का?
थांबा, ताप घेऊन.
हो का, गुलाबजामुन नाही, कुंदा आहे कुंदा, कलाकंद.
गुलाबजामुन ह्यानं सांगू का कुठे?
ह्यात आहे काय ना गुलाबजामुन?
कशातच नाही.
नाही, संपलं होय.
नाही.
मग
थांब.
पेड पेढे, ही गोल शेव आणि ही तसल्या पांढऱ्या गोळ्या. तुमच्या दाजीला मी आणाय सांगितल्या होत्या पांढऱ्या गोळ्या खायला मला, तर तुमचं दाजी आताशी घेऊन आल्यात माझ्यासाठी पांढऱ्या गोळ्या. हो का? तर आणल्या बरं का दाजीने तुमच्या. तसे काय दाजी मी नाराज नाही तुमच्या, ते कधी मध्ये आपलं बोलत असते. होय, मी काय तुम्हाला रागा रागा बोलते काय?
नाही.
हा, मग या बरं तेवढं येताना ती बाटली घेऊन इकडे.
कसली पाणी
ठीक आहे. हा, ते आपल्याला न्यायची बाटली आता. तुमच्या दाजीला मी राग राग नाही आता भाऊ बहिणीनं बोलत, जिथं राग वाटेल तिथंच मी रागाने बोलत असती. तुमच्या दाजीला माहिती झालंय, ज्यावेळेस मी टेन्शन मध्ये असते त्यावेळेस दाजी बोललं की मग थोडस वाढतं आमचं भांडण. <laughs> पण दाजी काय करतं माहितीये का, ज्यावेळेस मी रागात असेल त्या दिवशी दाजी माझ्या संग बोलतच नाही तुमचं.
चहा घेऊन.
तर सगळ्यांनी पेढ खायला या भाऊ बहिणीनं, पेढ पेड आहेत आज पेढ. तर आता तर काय मी खाणार नाही बरं काही, एखादी फेबर मिरची गोळी खाईन. हो का, ठेवून दिलं, कारण की मला आहे ना जेव्हा मनाला वाटेल तेव्हाच मी त्या गोष्टी म्हणजे जे हे असलं असतं ते खात असते. असं सारखं सारखं मला म्हणजे गोड काय मी खात नाही एवढं जास्त भाऊ बहिणीनं, म्हणजे खाती पण कधीतरी जेव्हा मनाला वाटेल तवाची एकदाच खायचं, असं सारखं नाही. हो का, ह्या पांढऱ्या गोळ्या कोणा कोणाला आवडत्यात? हो का, आलं गुलाबजामुन. त्याच्या माग मुंग्या मुंगळ हात धुवून लागल्या. मला तर नको चहा, गोळी खाल्ली तर गोड आता हे झालं.
नको. बसतो का मग खाली?
शिवने तुला
नको.
नको.
मग ही गुलाबजाम काय करायचे?
खायचे तुवा पियाने अपूर्वाने. हम्म.
काढू का दुसरं ह्याच्यात? ह्याच्यात काढ.
काय?
तुला
बघा गोळ्या.
तुला नको.
हम्म. मी कवा तरी खात असते एखाद्या बारीला मनाला आल्या.
मग इथं खाल्लं या मुंगळ्यांनी, मग इथं काढ.
बघा.
चला या चहा प्यायला सगळ्यांनी.
अग मम्मी, इथं मुंगळ्यांनी खाल्लंय.
ते काढून टाक.
काय चहा पिऊनच नुसतं निघणार आहे आता.
हा, मी तर गोळ्याच खाणार आहे, चहा नाही पिणार मी.
चावून खायच्या का?
हम्म.
मी एकच खाल्ली तसली गोळी.
लय भारी लागतात. तोंडातनं गार गार हवा येते. तुम्हाला देऊ का एखादी?
नको बा.
का हो? कोणा कोणाला आवडतात भावा बहिणींना असले हवा? यायचंय पण तुम्ही जा पुढे, तिचा बाप आहे आज, घेऊन येईल मागून. अय अय इकडे धर तुला गोळ्या. <laughs> मित्रीण आहे आपल्या शिवण्याची भावा बहिणीनं. होय, शाळेत ही जात्यात संग मंग पोरी शेजारचे आहे.
पेढ्या खा ना.
हम्म?
पेढा
नग खात.
लय भारी लागत आहे पेढ्या साखराचे.
हम्म.
साखराचे आहेत पेढे.
असं ना. गुलाबाचं फुल लावलं हो का?
मी म्हणलं 5 मिनिट थांबव, ते ती पोरगी बी जाईन घेऊन ते तुकडं, ते पोरीला बी दे. आहे का नाही?
बर, चालेल ना.
पिली करती.
इथं गोळी पडली.
खा. आज भाकरीच्या भुग्याचा बेत हाया. ही फोड ग शिवाने. गोड लागतात खायला गोळ्या. फूल मांगू ना बहार मांगू, मैं तो सनम तेरा प्यार मांगू.
या पिसिंग का
तुम्ही का नाही ब्रेड खाल्ला व? तो का नाही ब्रेड खाल्ला व? हा हा. चैन मांगू ना करार मांगू. फोडा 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 लवकर. तोंडाला लागलंय आता चव गोळ्यांची.
तोंडाला पाणी सुटलं.
खाल्ले ते बाय मन भरून भाऊ बहिणींना म्या गोळ्या. हो का, हे वेगळं मॉडेल दिसतंय का?
वेगळ्याच आहेत गोळ्या.
हम्म. तर चला, गोळ्या खायला या भाऊ.
हं? लगेच चावतात.
हा.
लगेच चावतात.
हम्म. ह्या जरा पिट्टी आहे त्या, त्या निबारवा त्या. आम्ही 4 आण्याला 5, 8 आण्याला 10 गोळ्या खायचो या. परत 4 आण्याला 4, रुपयाला आपलं 8 आण्याला 8, रुपयाला 16.
हं?
हम्म. साखरेच्या गोळ्या, बदामाच्या गोळ्या, विक्स गोळ्या.
मैबुचाच्या आहेत का गावात? महबूजाच्या आहेत का गावात?
हं.
ती महबूजाच्याच म्हणते.
चला बा बहिणी ना.
रस्त्याला एक दुकान आहे का मम्मी?
येतो फिरून. हम्म.
आणि तिथं आहे.